मराठा महासंघाची बैठक शासकीय विश्रामगृहात संपन्न. गाव तिथं शाखा पोहोचवणार मराठा महासंघाचा बैठकीत ठराव. जिल्ह्याचे संघटक अजय कोल्हे, शहर उपाध्यक्ष अजिंक्य शिंदे यांची निवड. आज दिनांक बारा रोजी सायंकाळी सहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील शासकीय विश्रामगृहात मराठा महासंघाची बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीला मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद भाऊ देशमुख, कोषाध्यक्ष अशोक पडूळ, युवक जिल्हाध्यक्ष शैलेश देशमुख, मराठा महासंघाचे शुभम चव्हाण, शुभम टेकाळे, लक्ष्मण उडान आदींची उपस्थिती होती. यावेळी गाव तिथं शाखा पोहोचवणार असल्याचा ठराव महासंघाच्या बैठकीत घेण्यात आला. जिल्हा संघटक अजय कोल्हे तर शहर उपाध्यक्ष अजिंक्य शिंदे यांनी निवड करण्यात आली आहे.
चव्हाण साहेब, आज बैठक पार पडली, कशा पद्धतीने बै- बैठक पाडली होती, आज कोणाकोणा नियुक्ती झालेली आहे?
आज छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेस अभिवादन करून अभिवादन केलं आणि आज मराठा महासंघाची जिल्ह्याची बैठक घेतली. या बैठकीमध्ये आज जिल्ह्याचे संघटक म्हणून अजय कोल्हे आणि शहर उपाध्यक्ष म्हणून अजिंक्य शिंदे यांची नियुक्ती केली. त्यांच्यावर आज जबाबदारी दिली की जिल्ह्या जिल्ह्यामध्ये गाव तेथे शाखा ओपन करायच्या आणि समाजापर्यंत आपलं मराठा समाजाचं कार्य पोहोचायचं आणि जे जे समाजाचे जे महामंडळ, अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, काही असेल, ते मराठा समाजांना सांगायचं आणि त्यांच्या फायली जिल्ह्यामध्ये सगळ्यात पहिलं हे करून त्या फायली मंजूर करून द्यायच्या, हे त्यांच्यावर काम सोपवलेलं आहे. त्यांनी त्यांचं काम हाती घ्यायचं आणि समाजापर्यंत पोहोचवायचं.
तुम्ही मराठा महासंघामध्ये आपली नियुक्ती झालेली आहे, आता इथून पुढे कशा पद्धतीने तुम्ही कार्य करणार मराठा महासंघाचं समाजासाठी?
मराठा समाजासाठी अहोरात्र कार्य करू व गाव तिथे शाखा आम्ही उद्घाटन करू व प्रत्येक गाव मराठा समाजा जिल्ह्यातले जे पण गाव आहे, जिथे जिथे समजा मराठा समाज आहे व ज्या ज्या गावामध्ये समजा शाखा पण नाही आहे, तिथं आम्ही शाखा उभारू.
का नाव आपलं?
अजय कोल्हे, जिल्हा संघटक.